नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे सौरभ गोखलेच्या घरी आणि अ, त्याआधी आपण त्याच्याशी बोलण्याआधी आपण मूर्ती पाहूया. खूप सुंदर अशी हाती मूर्ती आहे. अ, मी अगदीच बरोबर आहे. आणि खूप छान असं सुंदर असं डेकोरेशन इथे केलेलं आहे. कमळा कमळाच्या फुलामध्ये बाप्पाला बसवलेलं आहे आणि देव्हाऱ्यातच ही मूर्ती सजवली आहे. या एकंदर मूर्ती संदर्भात आता आपण बोलणार आहोत सौरभ गोखलेशी. मी सौरभ गोखलेकडेच येते डिरेक्टली. कसा आहेस?
एकदम मजेत.
आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे, बनवली कोणी?
अ, माझे वडील दरवर्षी ही मूर्ती बनवतात आणि फक्त आमच्याच घरची नाही तर माझ्या दोन्ही आत्यांकडचा पण बाप्पा स्वतःच्या हाताने बाबा घडवतात आणि तो विराजमान असतो आमच्याकडे दीड दिवस.
हां. साधारण कधीपासून सुरू झालंय बाप्पा विराजमान होतात घरी?
अ, साधारण आता मूर्ती बनवायला एक महिना आधीपासून बाबा सुरुवात करतात आणि त्याच्यातही गंमत अशी असते की दरवेळेला नवीन माती आणून केली जाते असंही नाही, तर ती माती रिसायकल पण बरेच वेळेला करतो आम्ही आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने इको फ्रेंडली गणेशोत्सव ज्याला म्हणतात तसा तो साजरा केला जातो आणि नंतर विसर्जनसुद्धा आमच्या गार्डनमध्येच असतं.
हो. हो. ओके.
त्यामुळे अगदी पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव आहे.
येस. आणि अ, बालपणीच्या काही आठवणी आहेत का? म्हणजे बाप्पाचं असं असतं ना की मोदक वगैरे लहानपणी खायला, चोरून खायला आवडत असतं. तुझं काय असं काही किस्से?
नाही नाही, अशा किस्से आठवणी तर असतातच, बऱ्याच असतात आणि लहानपणापासून असाच गणेशोत्सव दरवेळेला घरगुती छान असाच एन्जॉय केलेला आहे. त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सवात पण लहानपणापासून मी इन्व्हॉल्ड असल्यामुळे शाळेतला गणेशोत्सव असेल किंवा पुण्यातला गणेशोत्सव जो अतिशय फेमस आहे त्याच्यातली इन्व्हॉल्वमेंट असेल, ही लहानपणापासून आहे. त्यामुळे दरवर्षी काहीतरी वेगळ्या आठवणी असतात. आमचं कलावंत ढोलताशा पथक आहे, सो त्या <laughs> सो त्या आठवणी आहेतच सगळ्या.
मी तिथे येणारच होते आता. अगदीच. कलावंत ढोल पथकमध्ये कधीपासून आणि तो ती आवड कशी काय अ, लागली?
पुणेकर आहे आणि कलावंत रादर ढोलताशा कल्चर पुण्यात सुरू झालं आणि त्या ज्या चार शाळा होत्या ज्यांनी सुरुवातीला ते उचलून धरलं त्याच्यापैकी नूतन मराठी विद्यालय नुमवी ही एक शाळा जिथे मी शिकलो आणि त्यामुळे हे कल्चर लहानपणापासून अनुभवत होतो.
हो. हो. हम्म.
आणि पुढे जसं व्यवसायाने अभिनेता म्हणून आलो त्यानंतर असं एक मित्रांना सुचलं की आपण सगळ्या सर्व कलाकारांचं एक पथक का करू नये आणि मग आम्हाला ती कल्पना खूप आवडली, कारण आम्ही विविध पथकांमध्ये किंवा गणेश मंडळांबरोबर वादन करायचो, पण आपलं असावं असं ही कॉन्सेप्ट खरंच छान होती, आस्तादनी सुचवली होती ती आणि ती आम्ही उचलून धरली आणि तेव्हापासून आम्ही सगळे फाउंडर्स त्याचे अक आता गेली अकरा वर्ष जोडले गेलो आहोत.
हम्म. अच्छा. ओके. खूप खूप मस्त.
<laughs>
आणि बाप्पा घरी विराजमान झालेत, काय मागणं असं मागशील तू बाप्पाकडे?
आ एवढंच मागेन की आप जे सुख शांती समृद्धी जी आपण सर्वांसाठी नेहमी खरं तर इच्छा मनापासून करतो त्याचीच पुन्हा एकदा तीच इच्छा व्यक्त करेन आणि कुठेतरी लोकांना म्हणजे लोकांना ही सद्बुद्धी द्यावी की कुठेतरी लोकांनी आता फार समाज आणि एकूणच लोक खूप ॲग्रेसिव्ह व्हायला लागले, ते ॲग्रेशन कुठेतरी कमी व्हावं, कारण बऱ्याच ठिकाणी ते अनुभवायला मिळतं, बघायला मिळतं, ते कुठेतरी कमी व्हावं.
हो, हो, हो.
आणि लोकमान्यांनी जो गणेशोत्सव ज्या एका वेगळ्या थॉटनी आणला होता की सगळी माणसं जोडली जावीत, आणि तो थॉट अजूनही आहे, पण आता त्याचं स्वरूप जरा बदलत चाललंय, तर ते मला वाटतं पूर्वपदावर यावं अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करेन.
हो. हम्म. हम्म. नाही, हे खरं आहे, कारण सार्वजनिक गणेशोत्सव ते आपण जे लोकमान्यांनी सुरू केलाय तिथपासून, आणि पुण्यामध्ये ते खूप छान कल्चर आहे. मिरवणुकीमध्ये वगैरे कधी नाचलायस?
हो, म्हणजे काय प्रचंड, म्हणजे शाळेत असताना डेफिनेटली, आणि आता तर मिरवणुकीत ना नाच नाचत नाही डेफिनेटली, पण ताशा वाजवतो, ढोल वाजवतो, ध्वज नाचवतो.
हा.
ध्वज मात्र मी आवर्जून नाचवतो आणि त्याचा एक आनंद वेगळा आहे.
ओके.
आणि तो प्रत्येक मिरवणुकीत I make it a point की मी एक पाच मिनटं तरी ध्वजावर असतो.
वा वा, खूप मस्त. अ, बाप्पा घरी विराजमान झाल्यावर कोणकोणते असे पदार्थ घरी बनले जातात आणि काय विशेष तुला आवडतं? अर्थात बाप्पाला मोदक आवडतो, तुला काय आवडतं?
नाही, मलाही तेच आवडतं. मला मलाही ओल्या नारळाचे मोदक ज्या फार आवडतात आणि ते सुद्धा घरी केलेले असतील तर फारच छान, गूळ घालून केलेले, त्यामुळे ते पण माझं फेवरेट आहे.
हा.
आणि त्या दिवशी सगळी डाएट बेट बाजूला बासनात गुंडाळून ठेवली जातात आणि त्या मोदकांवर ताव मारला जातो.
हा, हा. अगदीच. अ, बाप्पांचं आगमन झालेलं आहे. यावेत असं वाटतं पण जावेत असं वाटत वाटत नाही.
हो.
विसर्जनाच्या वेळेच्या भावना काय असतात?
हां, खरंच वाईट वाटतं, कारण कोणालाही निरोप देणं म्हणजे तो, आणि मी नेहमी म्हणतो की गणपती बाप्पाकडे एक मित्र म्हणून बघण्याची जास्त माझी हे आहे टेंडन्सी आहे.
हम्म. हम्म.
कारण मला कधीही म्हणजे मी हे बरेच वेळा अनुभवलं आहे की एखादा आपल्याला प्रश्न पडला असेल किंवा एखादं क काहीतरी कोडं उलगडत नसेल किंवा एखादी समस्या आपल्याला भेडसावत असेल तर देव्हाऱ्यासमोर जेव्हा आपण शांतपणे बसतो आणि गणपती बाप्पाला डोळ्यासमोर आणतो तेव्हा त्यातले बरेच प्रश्न सुटायला लागतात.
हम्म.
त्यामुळे एक मित्र, एक गायडिंग फिगर या ह्यानी आपण बघतो आणि अशा व्यक्तीला निरोप देणं कोणाला आवडेल, त्यामुळे त्याच भावना असतात. पण हे माहीत असतं की तो तिथेच आहे, तो फक्त बाकीच्याही जबाबदाऱ्या असतील ना, आपल्या आपण एकटीच लोकं नाही, अजूनही बऱ्याच लोकांची काळजी घ्यायची असेल, <laughs> त्यामुळे मला वाटतं त्या भावनेने कुठेतरी आपण त्याला फक्त म्हणतो की जा पण लवकर ये.
हो, त्याच्या डोक्यावर खूप आहे. लवकर ये. अगदीच. अ, तू- आता तर फौजी आलेला आहे, अजून काय प्रोजेक्ट्स आहे, अजून कशा कशामध्ये आम्हाला सौरभ पाहायला मिळणार?
आता मला अचानक मला म्हणजे फौजीचं प्रमोशन चालूच होतं, पण त्याच्याबरोबर मला असं कळलं की माझी अजून एक युध्रा नावाची मी एक फिल्म केली होती, हिंदी फिल्म जी एक्सेल एंटरटेनमेंटची आहे आणि सिद्धांत चतुर्वेदी त्यात लीडमध्ये आहे. ती ती फिल्म आत्ताच रिलीज होती वीस सप्टेंबरला.
Okay.
So that was a surprise. त्यानंतर बॅक टू स्कूल नावाचा एक मराठी चित्रपट आहे जो एका छान संकल्पनेवर आधारित आहे.
मराठी शाळांशी निगडीत वि विषय आहे. ती फिल्म आता रिलीज लवकरात लवकर होईल. आणि त्याचबरोबर मी सावरकरांवर एक वेबसिरीज करतो आहे, त्या त्याचंच चित्रीकरण आता काही दिवसात सुरू होईल.
ओके.
अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी चालू आहेत.
या सगळ्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा तुला आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी देखील आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
येस, सर्वांना, तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा उत्सव आणि येणारा प्रत्येक उत्सव तुम्हाला शांती समृद्धी प्रदान करो, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद सौरभ. खूप छान अशा गप्पा झालेल्या आहेत सौरभशी. या आजच्या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.